अरे हे बघ, हाय बघ.
अरे एक नंबर खतरनाक, आतापर्यंत सर्वात एक नंबर मोठा खेकडा. धांडा आहे ना, कांदल खतरनाक रे साईज आहे बघ.
कांदा कांदळ.
अरे एक नंबर साईज आहे रे, खतरनाक सॉलिड. हा बघा कुर्ली आहे ना मोठी, धांडा आहे काय?
ना धांडा धांडा.
अरे एक नंबर धांडा आला बघा, खतरनाक रे. आत्ता मजा येत चालली आहे, एक नंबर सॉलिड. येऊ दे चल. अरे खतरनाक आत्ता खरा बघा. एक काय धांडा ना, कुर्ली मोठ्या साईजची बघा, या अशी यायला पाहिजे, एक नंबर.
हे बघ, दोन आली.
ही बघा दोन आली, दोन खेकडी. जोडा आलाय, जोडा ना,
जोड आहे.
आहे. हा हे बघा एक नंबर साईज आहे बघा, दोन आहेत काय बघा, याच्यामध्ये पण आहे, ते उलट्या साईडून आलाय एक, दोन आहेत मोठी आहे बघा, एक छोटा एक मोठा आहे.
उलट्या.
खेकडी बंपर फुल स्टॉक. हे बघा साईज बघा, साईज खेकड्यांची खतरनाक खेकडी भेटली आहेत. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण श्रीवर्धनमध्ये. श्रीवर्धनमध्ये ना आज मित्रांसोबत आपण खेकडी पकडायला जाणार आहोत. तर चला तुम्हाला एकदा दाखवतो पुन्हा एकदा खेकडी, श्रीवर्धन खाडीत खेकडी कशी पकडतोय तर. आणि हा सीझन आहे खेकडी पकडायचा, पावसाळ्यानंतर सीझन चालू झाला आहे. तर प्रत्येक दिवशी असतात म्हणतात 3-3 2.5-2.5 4-4 डझन. तर बघूया आज आपल्याला किती भेटतात खेकडी. तर चला तिकडे बघा, इकडे ना इकडे आतिश आहे होडीमध्ये, तिकडे निको आहे, आणि तिकडे बघा तिकडे आहेत ना त्या बोटीमध्ये सोट सोडवत आहेत, इकडे संभा आहे. तर चला आपण ह्या होडीमध्ये जातोय बसून आता. हे बघा निको आहे ना घास कापायला घेतोय, कोंबडीचे पाय आहेत. हे बघा इथे सर्व इकडे घास रेडी करतोय निको. तर चला जाऊया आपण. वल्लव रे नाकवा ओ वल्लव रे रामा, आम्ही ढोलकर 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 दर्याचा राजा. तर चला आज श्रीवर्धन खाडीमध्ये चाललोय खेकडी पकडायला पुन्हा एकदा. आणि ही मला वाटतं पावसाळ्यानंतरची आपली पहिली श्रीवर्धन खाडीतील खेकडा पकडण्याची व्हिडिओ असेल ही. हे बघा इकडे ना आपण चाललोय गाड्या टाकायला आहेत. आणि इकडे बघा साईडला ना इकडे जालं एक पालवतात आहेत. अरे विघ्नेश आहे आपला, बोल कोण आहे विघ्नेश, काय आहे का नाही? शिंगाली बोलता लागली भरपूर आहे बघ, पाण्यामध्ये दिसते पण आहे. खड भेटलेत का दाखव, हे बघ दाखव तुम्हाला. याच्यामध्ये कोलंबी भेटली बोलतात, खट tiger प्रॉन्स असतात ना ते भेटलेत आहेत. बघूया आपण किती भेटलेत आहेत.
अरे अरे मस्त भेटली आहे. साईज बघा, साईज बघा, एक नंबर.
हे बांध पण आहे तो.
आणि दोघं तिकडे बाण पण भेटलाय आहे.
हो, तिथे काय
बाण आहे, बाण आहे बघा, दोन बाण आहेत. आणि खड बघा किती आहे त्याच्यामध्ये, आतमध्ये सॉलिड खट आहेत. इकडे बघा पाण्यामध्ये शिंगाल्या बाजूला काढले, काटे बघा शिंगाल्याचे.
शिंगटी जाड जाड शिंगटी आहे.
हा, जाडे जाडे शिंगटे आहे. तर चला आपण जाऊया आता खेकडे पकडायला.
चला बाजा.
इकडे गाडे भरपूर आहेत. किती आहेत निकू गाडे आपले?
60.
60 गाड्या आहेत ना. बघा इकडे ठेवलेले सर्व 60 गाड्या आहेत. हे मित्रांनो, आता ना आपण जे झिल्ले असतात ना म्हणजे गाडे, ते टाकायला सुरुवात केली आता. बघा इथे एवढे गाडे आहेत आपले भरपूर, 60-65 गाडे आहेत आपले. आता ना ही पूर्ण लांब काढत आहे ना आपण इकडे झिले टाकत जाणार तिकडनं या खाजनातून. पटापट पटापट झिल्ले टाकून घ्यायचे, पाणी भरत चाललंय आहे. हे बघा आपण ना आता करण काढत, म्हणजे करण म्हणजे जी लांग असते ना त्याला करण म्हणतात, ते काढत सगळे जिल्हे टाकत चाललोय पटापट पटापट. हे बघा बहुतेक जिल्हे आपले टाकून झालेत आहेत. 9-10 गाड्या टाकल्यात आतापर्यंत. पाणी पटापट भरेल ना आता. टाक इथे, टाक एक अजून एक. पटापट पटापट गाड्या टाकत घेतोय. इकडे वरती टाकायचं सुक्या ह्याच्यावरती, नंतर पाणी भरल्याच्या नंतर ना पटापट येतात खेकडी. ही बघा झाडं बघा कशी बघा, खारपुटी बना मस्त एक अशी झाडीमध्ये मजा येते. आणि पूर्ण सावली बिवली पण असते, टेन्शन नाही बघा इकडे. टाक इथे, हा टाक. हे बघा आता शेवटचा गाडा आहे ना तो टाकायचा राहिलाय. हा बघा इकडे शेवटचा गाडा टाकलाय.
तर मित्रांनो आपले ना आता जे गाड्या आहेत ना ते सर्व टाकून झालेत आहेत. आता थोड्या वेळाने आपण ओढायला घेणार आहोत. तर पाणी पहिले भरू द्या, पाणी भरल्याच्यानंतर ओढायला घेऊ, समजेल आपल्याला किती भेटत आहेत आज खेकडे. तर पावसाळ्यानंतर पहिल्यांदा आलोय तेव्हा समजेल आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. असं वाटतंय की 2-2.5 डझन भेटायला पाहिजे. मोठी खेकडे, छोटी खेकडे सोडा, छोटी खेकडे मोजत नाही आपण, पण मोठी खेकडे 2.5-3 डझन तरी भेटायला पाहिजे. आतीच भेटतील ना डझन?
हा नक्की भेटणार.
नक्की भेटणार, 2.5-3 डझन भेटायला पाहिजे. हे बघा मित्रांनो ना आता ज्या झिले असतात ना, गाडी ओढायला सुरुवात केली आहे. हे बघा पहिला गाडा ओढला, याच्यामध्ये काय नाही आलंय, बघूया आता दुसऱ्या गाड्यामध्ये काय येते. तर
चला
आलाय, हा बघा दोन आलेत ना, दोन आहेत, एक छोटा आहे एक मोठा आहे.
दोन आहेत, दोन आहेत.
या दुसऱ्या गाड्यात आलाय आपल्याला जे हे खेकडा. हा बघा आलाय, छोटी साईज आहे.
छोटं आहे. पण झाड नाही.
हा बघा अजून एक छोटा आलाय.
झाला.
मोठ्या साईजच्या कुर्ले कुर्ले यायला पाहिजे, मजा येईल ना आतिश?
हा
गेलो आलाय, छोटा आहे ना आतिश?
लोकत नाही छोट आहे, छोट आहे.
छोट्या साईजचा आलाय. भेटतात बऱ्यापैकी, पण छोटी बरीच भेटली आहे, मोठी साईज भेटायला पाहिजे ना आतिश?
मोठी भेटली. बघ कुर्ले
हा आतिश बोलला हा बघ येईल म्हणून. मस्त साईज आहे, ही साईज बरी आहे. हा बघा आलाय,
एक आकडा आहे.
एक नांग्यावाला, एक नांग्यावाला आला आता. मोठा आला नाही? हा बघा आलाय, मोठा आहे ना जरा.
कुर्ले कुर्ले कुर्ले
कुर्ली, पहिली कुर्ली आली आता.
चालू.
मी बघा मोठी आहे ना ही, मोठ्या साईजची आहे कुर्ली.
कुर्ले. हा
कुर्ली
लाकूड खाल्लेलं सुक्या.
आहे.
हा छोट छोट छोटच आहे.
हा ही बघा आहे, छोटा आहे ना, छोटी साईज आहे. चालले बऱ्यापैकी भेटत चाललेत ना ते.
हा
हे बघा दोन आले खेकडे मोठी मोठी साईज बघा, साईज दोन्ही पण मोठी आहेत ना ते, दोन्ही पण मोठी आहेत.
हो
त्याला येऊ दे मोठा मस्त आहे की. आहे काय बारीक आहे बघा, छोटे छोटे येतात येतात.
मीडियम कोणता मोठी साईज आहे.
मोठी साईज यायला पाहिजे आतिश. हा बघा आलाय, छोटा आहे ना, छोट्या साईजचा, मीडियम साईज आहे बघा, मस्त आहे की.
हा बघा छोटा आहे, मीडियम साईज आहे.
आला हा बघा साईज बघा, ही मस्त साईज आहे ना, खतरनाक.
हम्म.
असे यायला पाहिजे पटापट पटापट. लागोपाठ दोन आले आता.
आलाय. हा हे बघा कुर्ली आहे ना, हे कुर्ली, कुर्ली मोठी कुर्ली आली. पुढे एक अजून एक गाडा आहे. हा बघा आलाय खेकडा, बारीक साईज आहे पण. आज मोठे मोठे कुर्ले नाही भेटत आहेत का समजत नाही. अतिश भेटतील का नाही आपल्याला मोठे मोठे कुर्ले?
हा भेटणार.
मावलं हा.
हा आली आली कुर्ली आहे, बारीक आहे काय? बारीक आहे, मीडियम साईज आहे, मीडियम.
बारीक आहे, छोटा आहे.
येऊ दे चल. अरे खतरनाक, आत्ता खरा बघा हे काय धांडा ना, कुर्ली मोठ्या साईजची बघा, हे अशी यायला पाहिजे, एक नंबर पॉवरफुल.
कुर्ली.
आत्ता अशी एक आली आहे ना, कुर्ली आलीच आहेत पण ही अशी पूर्ण लाल लाल कलरची कुर्ली यायला पाहिजे, मस्त वाटते एकदम खतरनाक. ही बघा मोठी कुर्ली आली आता, ही तरी साईज चालेल, ही साईज ही बऱ्यापैकी साईज आहे. आलाय ना, हे बघा मस्त साईज आहे बघा. कुर्ली आहे नाही पण कुर्ली आता तर मोठे मोठे यायला लागले.
हो.
मग अशी पण एक मस्त मोठा आला नाही,
म्हणूनच फिरवी ना.
हे आलाय मोठा एक नंबर खतरनाक. हा बघा ह्याला बोलता लाल लाल, काय बोलतो त्याला, कांद्याला ना काय काय कुर्ली, एक नंबर मोठ्या साईजची आहे, खतरनाक रे. असे यायला पाहिजे पटापट पटापट.
कालच्या एका पालवणीची पण नाही ना यश.
हाय हा हे बघा एक नंबर साईज आहे बघा, दोन आहेत काय बघा, ह्याच्यामध्ये पण आहे, हे उलट्या साईडून आलाय एक, दोन आहेत मोठी आहे बघा, एक छोटा एक मोठा आहे, खतरनाक आलाय.
उलट्या होते ना.
आला बघा खेकडा, एक नंबर.
हा कुर्ले आले कुर्ले.
कुर्ली कुर्ली करणी लगत टाकलेलं ना त्याला, कुर्ली आली आता एक. बघा इकडे मश तो म्हटलेलं करणी लगत टाकली म्हणून आपण, एक कुर्ली आली आहे.
हे बघ दोन आली.
ही बघा दोन आली, दोन खेकडी. जोडा आलाय, जोडा ना, जोडा आलाय जोडा.
जोड आहे.
यश दांडी धरली. दोन वेळ लागत.
अरे एक नंबर हांडा आला बघा, खतरनाक रे. आता मजा येत चालली आहे, एक नंबर सॉलिड. अशी खेकडी भेटायला पाहिजे ना आतिश.
हा.
अरे एक नंबर साईज आहे रे, खतरनाक सॉलिड. हा बघा कुर्ली आहे ना मोठी, धांडा आहे काय, धांडा आहे, धांडा मोठा साईज एक नंबर.
नाही धांडा धांडा.
अशी साईज यायला पाहिजे ना आतिश,
हा.
पुढच्या याच्यात पण अशीच साईज यायला पाहिजे, मस्त वाटतं. आता मोठे मोठे येत चालले आहेत जरा.
मोठे मोठे भेटले ना मजा येईल.
पाणी पूर्ण भरलं म्हणून काय, पाणी भरलं म्हणून काय.
हा हा हा.
अरे एक नंबर खतरनाक कुर्ली आहे ना मोठी.
नाही धांडा आहे.
धांडा धांडा बघा कसा लाल लाल कलरचा धांडा आलाय. आतीच पटापट येतात आता, पटापट भेटायला पाहिजे मस्त आहे की पटापट एकदम एक नंबर साईज भेटले.
हा
हे बघा,
तो बोलले
हा बघा छोटा साईजचा खेकडा आला, निकून वळलेला. हा बघा खेकडा बघा, छोटी साईज आहे जरा आतीश टाक.
नाही अरे हे बघ खाय बघ.
अरे एक नंबर खतरनाक, आतापर्यंत सर्वात एक नंबर मोठा खेकडा. धांडा आहे ना, कांदल खतरनाक रे साईज आहे बघ, सॉलिड साईज काढली आहे, एक नंबर.
कांदा कांदळ मिरच्या आहे बघ.
हा बघा आलाय, छोटी साईज आहे ना, छोटी साईज आहे आता
छोटे साईज आहे छोटे.
हे घे.
आलाय, एक नंबर खतरनाक आहे बघा खेकडा, मस्त मोठ्या साईजचा आलाय ना तेच.
हा
हा बघा आला काय. हा बघा मित्रांनो अजून एक मोठा खेकडा आलाय. काय आला, कुर्ली आहे ना हे, धांडा आहे काय, धांडा आलाय धांडा.
धांडा धांडा.
अरे हा बघा अजून एक आलाय, बऱ्यापैकी आहे ना, मीडियम साईज आहे, मस्त साईज येत आता, पटापट पटापट भेटत चालले आहेत. हे बघा अजून एक आला खेकडा,
कुर्ले कुर्ली कुर्ले.
कुर्ली आहे ना, कुर्ली बऱ्यापैकी जमले तर आपल्याला. पहिले स्टार्टिंगला कमी भेटलेले बारके बारके, आता मोठे मोठे भेटत चालले. तर मित्रांनो आता थोडीफार शिल्ली राहिलीत आपली, बघा एवढी शिल्ली ओढून झालीत आहेत. आणि नाही नाही करून ना आता आमची तरी पण 20 एक जिल्हे राहिली असतील, 15-20 जिल्हे राहिलेच आहेत म्हणजे गाडे. ते ओढल्यानंतर आम्ही जाणार आहोत बंदरामध्ये, त्यावेळी तुम्हाला मी दाखवतो बंदरावरती जायच्या अगोदर किती खेकडे भेटलेत ते आपल्याला. हा बघा अजून एक आलाय, हा बघा छोट्या साईजचा आहे. छोटे मला वाटतं नाही ना करून 2-1 डझन जास्त भेटले असते ना छोटे. हा बघा आत्ता आला, हा बघा एक नांग्यावाला, हा बघा एक नांग्यावाला.
एक नांगा तो एक पाय तिचा म्हणून.
हा बघा खतरनाक मोठा रे, एक नंबर साईज बघा, साईज खतरनाक मोठा आला, एक नंबर साईज आहे याची. आणि बघा हे अशी आपण इथे दांडी ठेवून गेलो इकडे निशाणी म्हणून. आता तिकडे ना मला वाटतं तिकडे हा शेवटचा गाडा आहे ना, तिकडे आहे तो एक, तो तिकडे आपला बुच्चू दिसतोय ना, तो शेवटचा गाडा आहे. हा बघा हा शेवटचा गाडा, ह्याच्यामध्ये येतोय का नाही ते समजेल आपल्याला, काय नाही याच्यामध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो फायनली खेकडे किती भेटलेत आपल्याला. ती बघा खतरनाक भेटले ते बघा, छोटे मोठे सर्व मिक्स खेकडे.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलात आपले ना आता जे पागोले आपण टाकलेले ना, जे झिल्ले म्हणतो आपण गाडे, ते आता सर्व पाळून झालेले आहेत. तर पाळवणी आपण करून झाली. तर आता ना आपण जाणार आहोत आता परत एकदा श्रीवर्धन खाडीमध्ये, जिथे आपण आलो ना तिकडे परत आता जाणार आहोत. तर चला तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो खेकडी कशी बांधतात. तर चला. आतिश बघा उडी मारतोय पाण्यामध्ये. घरी जायचा टाइम आहे, मस्त आहे की गरमी करतोय म्हणून आतिश पोहतोय. अरे मस्त वाटलं असेल ना आतिश?
मस्त एकदम खतरनाक.
खतरनाक का? हे बघा मित्रांनो, आम्ही घरी जातोय. सर्व गाड्या वगैरे आहेत ना, त्याचे घास लावले ना आम्ही, जे कोंबडीचे पाय वगैरे होते ते सर्व काढतोय. हे बघा इकडे पूर्ण इकडनं श्रीवर्धन गाव दिसतो, इकडे सिटी. हे बघा तुम्हाला इकडे श्रीवर्धन सिटी दिसत असेल इकडे. हे आहे ना श्रीवर्धन हे आपला ST stand आहे ना, इकडचा एरिया आहे. आणि तिकडे आपल्याला मुलगाव कोलेडा, आपल्याला भरपूर लांब जायचं आहे. हे बघा पूर्ण श्रीवर्धन सिटी इकडनं दिसते आपल्याला खाडीमधून. हे बघा आता ना आपण बंदरामध्ये आलो आहे.
सुदर्शन काका आहे.
आपण गेलो ह्या होडीमध्ये, इथे गाड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि हे बघा इकडे खेकडे आहेत त्याच्या आतमध्ये. हे बघा. तर चला घरी जाऊया, तुम्हाला बांधताना पण दाखवतो आणि किती खेकडे भेटलेत ना ते पण आपल्याला समजेल, बरोबर ना आतिश?
हा.
चला तर जाऊया घरी. हे बघा घरी जातोय आता आम्ही. खेकड्यावरून आलोय आहे. निकूच्या हातामध्ये खेकड्याचा टप आहे आणि आतिशने काट्या घेतल्या आहेत. निकू खेकडे बांधायला घेतोय. पहिले छोटे छोटे खेकडे बाजूला काढतोय आणि मोठी येईल ना तिकडे बांधायला सुरुवात करेल. खेकडी बघा किती आहेत. मोठ्या साईजचा खेकडा कसा बांधतील बघा, बांधतील बघा आता. बघा खेकडा, याच्यामध्ये छोटे खेकडे काढलेत आणि ह्याच्यामध्ये बघा या टपामध्ये छोटी मोठी मिक्स आहेत. बघा कसा बांधतोय निको. खेकडा बांधायची कशी टेक्निक असते ना ते आपल्या यूट्यूबला आपण शॉर्ट व्हिडिओ टाकलेले त्याच्या माध्यमातून तुम्हाला समजू शकतं. हे बघा असा एकदा बांधला ना खेकडा की बघायला नको, सुटायलाच नका अजिबात. हा बघा खेकडा बघा कसा बांधलाय दोन्ही साईडून. हा बघा असा बांधल्याच्या नंतर तो कुठं जाणारच नाही. असा बांधायचा आणि ह्या टपामध्ये ठेवायचा आता.
अक्षय किरवी बांधतो सांग.
ए किरवी बांधते आहे.
दुसरा खेकडा मोठा, दुसरा खेकडा. असे बहुतेक सारे आपल्याला खेकडे भेटलेच आहेत.
हा.
नाही नाही करून दोन एक डझन जास्त असतील ना निकू? 2 डझन तरी आरामात ना?
आत्ता बांधायला बसलो.
2 डझन आरामात आहेत. या, परत एकदा दाखवतो कसे बांधतात ते. हे बघा, दुसरा खेकडा पण बांधून झालाय. हे बघा दुसरा खेकडा. तर काय मित्रांनो, तुम्हाला दाखवलं आपण गेलो shrivardhan खाडीमध्ये. shrivardhan खाडीमध्ये जाऊन आपण खेकडी पकडली. आपल्याला वाटलेलं की भरपूर खेकडे भेटतील म्हणून, पण बऱ्यापैकी भेटले आपल्याला. दोन एक डझन जास्त म्हणजे मोठी खेकडी भेटली आणि 2 डझनपेक्षा जास्त बारीक खेकडे सुद्धा भेटलेत आपल्याला. आणि तुम्हाला मी खेकडी कशी बांधतात ते सुद्धा दाखवलं आहे. खूप पाठीमागे खेकडे बांधत बसलाय आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन नवीन आपल्या चॅनलवर भन्नाट व्हिडिओ येत राहतील, मासेमारीचे असू दे, कोकणातल्या कुठला देखील व्हिडिओ असू दे, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.